सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर बघा, आपल्याकडे पिको फॉलसाठी साड्या आलेल्या होत्या. तर मला तुम्हाला दाखवू इच्छित वाटल्या म्हणून मी तुम्हाला इथं त्या साड्या दाखवत आहे. किती छान आणि सुंदर पार्टीवेअर साड्या आहेत. आपण दुकानात गेलो का आपल्याला विचार पडतो कशी घ्यायची साडी, काय घ्यायची साडी. तर तुम्हाला काही आयडिया येईल याच्यापासून, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मैत्रिणींनो, आणि साड्या आवडल्या असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा कशा आहे साड्या. तर याला मला पिको फॉल करायचा आहे आणि ब्लाऊजसुद्धा स्टिच करून द्यायचा आहे. डिझायनरच ब्लाऊज आहे याच्यावरचे स्टिच करायला. तर स्टिच झाल्याच्या नंतर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन मैत्रिणींनो. आणि ज्या ताई नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर कंटिन्यू करा, आपला व्हिडिओ बघत राहा. खूप सुंदर सुंदर साड्या आहे या. तर आता ज्या साडीला डायमंडचं वर्क आहे काठाला, तर आपल्याला दोन्ही साईडला सुद्धा तुरपाई करून घ्यायची आहे. आणि खूप छान अशी पूर्ण वर्कनी भरलेली साडी आहे ही. नाईटच्या फंक्शनला खूप छान दिसते ही साडी. कलरसुद्धा खूप छान आहे, पिस्ता कलर आहे. आणि हे बघा, ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे. सिंपल आणि जास्त काही भरलेली नाही आहे, पण खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन त्याचं खूप छान आहे. आपल्याला याचा सुद्धा पिको फॉल करून आणि ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे. आणि या सर्व साड्या कस्टमरच्या आहे मैत्रिणींनो. ही सुद्धा साडी खूप छान आहे, पिंक कलरची, बेबी पिंक कलर आहे आणि याच्यावर सुद्धा वर्क आहे. नेटमध्ये ही साडी आहे आणि याचा सुद्धा डिझायनरच ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे आणि याचा सुद्धा पिको फॉल करून द्यायचा आहे. बटरफ्लाय स्लीव्ज ह्या ब्लाऊजच्या आपल्याला स्टिच करून द्यायच्या आहेत. आणि या पूर्ण साड्याचे डिझायनर ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करेल व्हिडिओ. तर आपल्या चॅनलला नवीन ज्या ताई आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक डिझाईनचा व्हिडिओ नोटिफिकेशन भेटेल. आणि हे बघा, खूप सुंदर अशी पैठणी आहे ऑरेंज कलरची. याचं सुद्धा डिझायनरच ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला. याला सुद्धा पिको फॉल आणि ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे. एका एका कस्टमरच्या दोन दोन साड्या आहे ह्या.
तर आता पूर्ण साड्यांना मी पिको फॉल करून घेते मी आज आणि नंतर पूर्ण डिझाईन ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग करणार आहे. ही सुद्धा खूप सुंदर अशी साडी आहे गुलाबी कलरची आणि याचा सुद्धा ब्लाऊज आपल्याला डिझाईनचा स्टिच करायचा आहे आणि याला सुद्धा पिको फॉल करून द्यायचा आहे. आणि ह्या डेली यूजसाठी साड्या आलेल्या आहे पिको फॉलसाठी, तर याला सुद्धा पिको फॉल करून द्यायचा आहे. याचे काही ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे नाही, फक्त पिको फॉलच करून द्यायचा आहे. आणि हे बघा, ही सुद्धा खूप सुंदर अशी साडी आहे, पार्टीवेअर साडी आहे. नाईट फंक्शनसाठी खूप सुंदर असं लुक येतं. आणि याचं सुद्धा आपल्याला डिझाईनचंच ब्लाऊज स्टिच करायचं आहे. अशा पद्धतीने ब्लाऊजच्या स्लीव्जला डिझाईन येते. आणि तुम्हाला सुद्धा एवढ्या साड्या बघून काहीतरी आयडिया येईल. दुकानमध्ये गेल्याच्या नंतर आपण कन्फ्युजन होतो कशी साडी घ्यायची ते, तर थोडंफार तुम्हाला आयडिया येईल, त्यामुळे मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओ.